शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technologyमध्ये आपले स्वागत करतो. आज एका टरबुजाच्याच म्हणजे कलिंगडच्या प्लॉटवर आलो होतो आणि तुम्ही प्लॉट पाहू शकता की एक ह्याची एक विचित्र वाढ आपल्याला दिसत आहे. सिच्युएशन काय आहे <coughs> की गेले एक महिना झालं ह्याची रोपं लावून झालेली आहेत आणि अशी ह्याची वाढ होत आहे. एक महिन्यामध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे की वेल पाटात आलं पाहिजे आपल्याला, मिनिमम एक दोन सेटिंग तर झाले पाहिजेत आपल्याला आणि एक वेगळी डेव्हलपमेंट दिसत असते आपल्याला, पण ती इथं दिसत नाही. एक महिना झालं हीच सिच्युएशन राहते. ह्याची कारणं काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो, पहिलं कारण आहे की तुम्ही रान व्यवस्थित तयार करत नाही आहे. बऱ्याच लोकांना इतकी गडबड असते की मल्चिंग व्यवस्थित हांतरत नाहीत, बेड व्यवस्थित करत नाही, त्यात हेंटर राहिलेले असतात, तर अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा वाढ होत नसते. दुसरं महत्त्वाचं आहे की रोप लावल्यावर रोप दाबून घेत नाहीत. काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही लोकांना की रोप दाबत का नाही आहेत, तर रोप दाबून घेणं खूप गरजेचं असतं. तिसरं महत्त्वाचं कारण आहे की बऱ्याच वेळेला नर्सरीमध्ये खूप सारे नर्सरी खूप चांगलं काम करतात, पण बऱ्याच नर्सरीमध्ये अतिशयोक्ती केली जाते किंवा रोपं शिल्लक राहिले जातात. अशा सिच्युएशनला रिटार्डचा वापर केला जातो, ग्रोथ रिटार्डचा वापर केला जातो, तर ते सिच्युएशनमुळे सुद्धा असं होऊ शकतं. चौथं कारण आहे की तुमच्या आजूबाजूला जर का भाजीपाला आहे आणि त्याच्यावर थ्रिप्स, माइट्स, पांढरी माशी आहे किंवा तुमच्या शेतामध्ये तणकाट खूप सारा आहे तर त्याच्यावर थ्रिप्स, पांढरी माशी आहे, तर तो लगेच अटॅक केलेला आहे आणि तिथं त्याची वाढ थांबू शकते, असं पण होऊ शकतं. आणि पाचवं महत्त्वाचं कारण आहे की तुमच्या शेतामध्ये वारंवार तुम्ही भाजीपाला घेत असला, निमॅटोडचा प्रॉब्लेम असला आणि निमॅटोडनं त्याला पकडलं असलं तरीसुद्धा त्याची वाढ अशी होते. मग ह्याला काय करायचं सिच्युएशन ओळीनं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत राहतो. पहिलं महत्त्वाचं आहे की रान व्यवस्थित तयार करून घेणं गरजेचं आहे, डिसइन्फेक्शन करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे निर्जंतुकीकरण करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये फ्री फायरचा वापर करून करायचा आहे आपल्याला. दुसरं महत्त्वाचं की तुमच्या शेतामध्ये रोप लावल्या लावल्या दाबून घेणं खूप गरजेचं आहे. आता तिसरं महत्त्वाचं काम आहे की तुम्ही कुठल्याही नर्सरीमधनं रोपं आणा, रोपं आणल्या आणल्या जर का त्यांनी ग्रोथ रिटार्ड वापरू देत अगर न वापरू देत, आपण सेवन रेसचा हात मारायचा आहे. सेवन रेस हा डॅमेज होऊ पण देत नाही, डॅमेज झालेला कंट्रोल पण करतो आणि असे जे काही रिटार्ड्स वगैरे वापरलेले असतात तर ह्यातनं लगेच बाहेर काढायला महत्त्वाचं मदत करत असतो. तिसरं महत्त्वाचं की व्हायरस, पांढरी माशी, थ्रिप्स असेल तर तुम्ही शेड्यूलप्रमाणे करणं गरजेचं आहे. जे आम्ही Borgave Technologyच्या माध्यमातून सांगतो की पहिला एक तीन आळवणी करणं गरजेचं आहे आणि पहिले दोन फवारणी हे खूप म्हणजे अतिशय गरजेचे आहेत, त्याचे शेड्यूल मी आम्ही वारंवार देत असतो, ते करून घेणं गरजेचं आहे. चौथं, जर काय निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल शेतकरी मित्रांनो तर रोप उपडून बघा, गाठी असल्या तर पटकन निमॅटोडवर काम करा. किंवा आम्ही वारंवार सांगतोय की बाबा निमॅटोड होऊच नये म्हणून फक्त बेसल डोसला तुम्ही फक्त हे सिल्वाचं ॲप्लिकेशन करा, जे निमॅटोड होऊ नये म्हणून खूप चांगलं काम काम करत असताना अशा अनेक समस्या तर येणारच आहेत, पण ह्या प्रत्येक समस्यावर उपाय घेऊन Borgave Technology कायम तुमच्यासोबत आहे. माझ्या सहकाऱ्यांचे नंबर आहेत, ह्यांच्याशी संपर्क साधा, बॅक ऑफिसचा नंबर आहे, ह्यांच्याशी संपर्क साधा. आपण चांगली शेती करूया आणि चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.